शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी दिली उपोषणकर्ते यांना भेट. मागील अकरा दिवसांपासून सुरू आहे आमरण उपोषण. पाणी पाजून करण्यात आले उपोषण मागे. परभणी शहर महानगरपालिका यांच्या निष्क्रिय व भ्रष्ट कारभाराविरोधात राजू वानरे, सत्तार खान, नूर खान, यशवंत सोनवणे, उषाताई पंचांगे, कैलास पतंगे यांचे मागील अकरा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. मात्र अद्याप मनपा प्रशासनाच्या वतीने कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. Subhedar Nagar Kodgaon road survey number पाचशे त्रेपन्न बाय एक ए अँड बी मधील बेकायदेशीर प्लॉटिंग काढून विकणाऱ्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. तसेच सावगा तसेच सागवानची अडुसष्ट झाडे व आंब्याचे पाच झाडे तोडणाऱ्यांवर कारवाई झाली नाही म्हणून वृक्षाधिकारी मनपा परभणी यांची हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनास दिनांक तेवीस मे रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी उपोषणस्थळी उपोषणकर्त्यांना भेट दिली. त्यांनी उपोषणकर्त्यांशी संवाद साधला व तदनंतर त्यांनी आयुक्त यांना फोनद्वारे संपर्क साधत संबंधित विषयावर तोडगा काढण्यात यावा, या बैठक बोलवावी या संदर्भात सूचना केल्या. बैठकीच्या आश्वासनानंतर आनंद भरोसे यांच्या हस्ते पाणी पाजवून उपोषण सोडविण्यात आले. या बैठकीनंतर जर उपोषणकर्त्यांचे समाधान न झाल्यास ते मुंबई येथे आंदोलन करणार असल्याची प्रतिक्रिया उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
आज श्री वानरे यांनी जे उपोषण केलेलं आहे मागच्या दहा बारा दिवसापासून ते उपोषणात, त्यांचा जो प्रश्न आहे तो एकदम जिनाईन आहे आणि त्या अनुषंगानं मी त्यांचे सर्व कागदपत्र पाहता माननीय आयुक्त महानगरपालिका यांच्याशी बोलणं झालं आणि सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी एक तोडगा काढण्याचा विषय केलेला आहे. जे खरं आहे त्या खऱ्यावर त्यांनी कारवाई करावी अशी वानरे यांची जी मागणी आहे त्या अनुषंगानं आम्ही कमिशनर जाधव साहेब यांना आम्ही ते बोलून दूरध्वनीवर आपल्या मोबाईलवर बोलून त्यांना ते सगळं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाची ती कारवाई करण्यास आयुक्त हे तयार आहे आणि मला वाटतं त्यांचं सर्व समाधान झालेलं आहे आणि ते समाधान झाल्यानंतर त्यांनी ते उपोषण हे सोडलेलं आहे.
भाऊ.
महानगरपालिकेचा जो कारभार चालू आहे त्या कारभारावर मला वाटतं परभणीकर कोणत्याही बाबतीमध्ये समाधानी नाही आहेत, पण तरीही आज हे जे सरकार आहे हे आपलं सर्वसामान्याचं सरकार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी सर्व महानगरपालिकेच्या अनुषंगानं असेल की आणखीन बऱ्याचशा सगळ्या गोष्टींना ते बारीक लक्ष ठेवून आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच ज्या काही अडचणी चालू आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
आज आमच्या उपोषणाचा अकरावा दिवस आहे. मनपा प्रशासनाने प्रशासनाने कोणतीच कारवाई केलेली नाही. सगळे कोणी जे लोकप्रतिनिधी आले त्यांना दिशाभूल करून बोलायले, चुकीची माहिती द्यायले. आमच्याकडं कागदोपत्री सगळे पुरावे आहेत, पण याच्यामध्ये आ, कुठेतरी त्यांचे अ, संगनमताने आर्थिक हित हितसंबंध दिसून येत आहेत. त्यामुळे इथं कारवाई होईल अशी काही आम्हाला शक्यता वाटत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या एकोणीस तारखेला पुढच्या महिन्यात आम्ही नगर विकास मंत्रालयासमोर, मंत्रालय मुंबई येथे, आझाद मैदान येथे अ, उपोषणाला बसणार आहोत.
आनंद भरोसे यांनी मध्यस्थी केली आणि उपोषण
आमदार राहुल पाटील साहेब पण आले होते, त्यांना पण आयुक्त साहेबांनी असाच खोटी दिशाभूल देणारी माहिती दिली. आम्हाला साधं अकरा दिवसात एक पत्र दिलं नाही आहे ना.
हं.
आमचं म्हणणं एवढंच आहे, जे काही खरं आहे ते द्या आम्हाला, पत्राद्वारे कळवा.
हं.
जर तुमची जागा नाही तर तुम्ही तसे स्पष्ट सांगा ना आम्हाला की आमचा डीपी रोड नाही, पीडब्ल्यू डीचा आहे.
हं. हां.
आम्हाला पत्रानं कळवा. तसं ते झाडं जे तोडलेले आहेत त्या झाडामध्ये आम्ही कारवाई करू शकत नाहीत, आम्हाला पत्रानं कळवा.
हं.
आम्ही कुठं जायचं काय करायचं तर करू कायदेशीर मार्गानं, पण तुम्ही चोरासारखे तोंड काऊन लपून बसायले?
हं. हं.
आम्हाला पत्र द्या, आमचं स्पष्टी आम्हाला स्पष्ट सांगा की या पत्रामध्ये आम्ही असं असं तुम्हाला सांगायलो, तुम्हाला कुठं जायचं जा. तुम्ही पत्र देण्यात काय नाही, आम्ही किती किती दिवस बसावं इथं?
हं, हं.
याला आम्ही एकोणीस तारखेला एकोणीस सहा दोन हजार पंचवीस आझाद मैदान मुंबई इथं उपोषणाला बसणार आहोत.